जोरदार पावसामध्ये असं गरमागरम जेवण किती भारी ना. तर आपल्याला पुदिना घ्यायचा आणि कोथिंबीर घ्यायची, स्वच्छ धुवून मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे, मिरच्या टाकायच्या आणि ग्राइंड करून घ्यायचे. नंतर प्रेशर कुकरमध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, शेंगदाणे घालायचे. नंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला मऊ झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचा, ढोबळी मिरची घालायची, बटाटा घालायचा आणि जी ग्रीन पेस्ट केली होती ती घालायची. नंतर हळद पावडर घालायची, धण्याची पावडर घालायची आणि मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. नंतर तेल येऊ द्यायचं. नंतर आपल्याला तांदूळ घ्यायची आणि तूरडाळ घ्यायची, स्वच्छ धुवून आपल्याला त्या मसाल्यामध्ये टाकायचं. नंतर पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं आणि वरतून गरम मसाला घालायचा आणि 2 शिट्ट्या तुम्ही नक्की ट्राय करा.
जादू मंतर हा मंतर, तुझा स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर.